खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आपण आता शिर्डी साकुरी शिव या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे परिसर आहे त्या ठिकाणी नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि पूर्णतः पाणी पाणी झालेलं आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तुम्हाला मी आता दाखवतो ही सगळं लाईव्ह दृश्य. SK news live आता फील्डवर उतरलेलं आहे. SK news लाईव्हच्या माध्यमातून सर्व SK न्यूजच्या प्रेक्षकांसाठी शिर्डी परिसरात, राहता तालुक्यात सगळीकडं ढगफुटी सदृश्य पावसाचं वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी 4 जण वाहून गेल्याची देखील माहिती मिळत होती, तर त्यापैकी 2 जणांना रेस्क्यू करण्यात यश मिळालं आहे, तर 2 जण आणखी बेपत्ता आहे. शोध मोहीम सुरू आहे. या ठिकाणी सर्व आमचे मीडिया बांधव हजर आहेत. हा नगर मनमाड महामार्ग आहे. या ठिकाणी वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. वाहतूक जी आहे ती दुसऱ्या बाजूने बनवली आहे. काही सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, रेस्क्यू करताना आपल्याला दिसत आहेत. डी मार्ट येथील कर्मचारी हा देखील पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती मिळते. ही परिस्थिती जी आहे एका कुठल्या नदीची नसून जी परिस्थिती आहे ती नगर मनमाड महामार्गाची आहे आणि हा जो परिसर आहे हा शिर्डी <clears throat> जवळील साकुरी परिसरातील आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर खूप मोठ्या नदीचं स्वरूप आहे आणि आता समोर बघतायत काही युवक जे आहेत ते आवाज देत आहेत, तरी देखील तो सायकल स्वार जो आहे तो आपली सायकल टाकून या जीव घेण्या पाण्यातून प्रवास करताना दिसून येतोय. या गाड्या देखील जात आहेत. या ठिकाणी पोलीस आहेत, पोलिसांचं देखील नागरिक काहीच ऐकण्याच्या स्थितीमध्ये दिसत नाहीयेत. पण आता जर आपण बघितलं, हे वयोवृद्ध जे इसम आहेत ते आपली सायकल घेऊन या ठिकाणून वाट काढताना दिसत आहेत. पण यांनी जे आहे पोलिसांच्या सांगण्यावरून देखील आपले जे वाट आहे ती सोडली नाही. नेमकं काय एवढं महत्त्वाचं काम आहे काही कळत नाही, पण जीव घेणा प्रवास करत त्यांनी आता आपली सायकल कडेच लावली आहे. पोलिसांचं देश म्हणणं देखील ते ऐकताना दिसत नाही आहेत. असा कुठल्याही प्रकारचा जीव घेणा प्रवास आपण करू नये. पोलिसांनी किंवा ज्या लोकांनी आपल्याला सांगितलं त्यांची सतर्कतेने विचार करा. हा नगर मनमाड महामार्ग आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो भयावह परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी कुठल्या प्रकारचं नैसर्गिक नदीचा किंवा नाल्याचा स्रोत नसून या ठिकाणी फक्त एक ओढा आहे, छोटा ओढा. त्या ओढ्याला जर एवढं भयानक पद्धतीने जर पाणी येत असेल तर विचार करा नदीच्या ज्या परिसर आहे त्या ठिकाणी काय भयानक परिस्थिती असेल. आज शिर्डीतील जे आहेत लक्ष्मीनगर परिसरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. त्यानंतर आपण जर बघाल अनेकांच्या घरामध्ये, दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितले, हे जे दुकानं आहेत समोर, या दुकानांमध्ये देखील पूर्णपणे पाणी गेलेलं आहे या ओढ्याचं. आणि त्या बाजूने काही जे स्वयंसेवक आहेत, ग्रामस्थ आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी सेवा करताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे देखील लोकांना सतर्क होऊन जागरूक करण्याचं काम करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. या जे लोक आहेत यांना सांगितण्यात येत आहे की कोणी या पाण्यामध्ये उतरू नका. या ठिकाणून दोन जण जे आहेत ते आत्ताच वाहून गेल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यातील जे आहे एक डीमार्टमधील असून कर्मचारी होता, तो देखील या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती आपल्याला मिळते. SK न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शिर्डी परिसरातील घडणाऱ्या सर्व माहिती ज्या आहेत त्या वारंवार देत राहू. तुम्हाला SK न्यूजमध्ये जे काय कव्हरेज करता येईल ते कव्हरेज थोड्याच वेळात आम्ही तुमच्यापर्यंत पोच करतोय. आणखीनही लाईव्ह ज्या आहेत त्या स्ट्रीम आपल्या येत राहतील. लाईव्ह जी माहिती आहे ती तुम्हाला मिळत राहील. काही रेकॉर्डिंग माहिती राहील, लाईव्ह राहील. आपण नियमित ती माहिती बघत राहावी आणि सहकार्य करत राहावे. जर कुठं आपल्यास अडचणी काही वाटल्या तर आम्हाला आमच्या मोबाईल नंबरवर देखील तुम्ही संपर्क करू शकता. 9145548217 हा मोबाईल नंबर आहे. दुसरा नंबर 7028402555 या नंबरवर देखील आपण संपर्क करून आपणास लागणाऱ्या <clears throat> ज्या सुविधा आहेत त्या देखील आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. खूप भयानक ही परिस्थिती आहे. या ठिकाणी नगर मनमाड महामार्गाला जे आहे ते ओढ्याचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे.